रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी मूर्तिजापुरात अनैतिक संबंधाच्या संशयावरून युवकाची निर्गुण हत्या मूर्तिजापूर येथील सिरसो गारण परिसरात अनैतिक संबंधाच्या संशयावरून एका युवकाची निर्गुण हत्या तर आठजण गंभीर झाल्याची घटना घडली आहे ही घटना ग्रामीण पोलिसांच्या दुर्लक्षामुळे घडत असल्याचा आरोप अनेक नागरिकांनी केला आहे मूर्तिजापूर शहर जवळील असलेल्या हिरपूर रोडवर सिरसो गायरन परिसरात आज दिनांक पंचवीस रोजी सकाळी सहा ते सात वाजण्याच्या सुमारास अनैतिक संबंधाच्या संशयावरून दोन गटात तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे या घटनेत एका एकोणीस वर्षीय युवकाची गुराडीने निर्घुण हत्या करण्यात आली तर या वादात इतर आठ जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे प्राप्त माहितीनुसार रेणुका दयावान घोसले व तीस वर्ष राहणार सिरसो गायरान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचे भासरे चंदू दामो घोसले हे सदर ठिकाणी त्यांच्या परिवारासह राहतात त्यांना तीन मुलं एक मुलगी असून मुलीचे लग्न झाले आहे तिचे पती राहुल चव्हाण याचे प्रदीप किशोर घोसले यांच्या पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून वाद निर्माण झाला या वादाचा निपटारा दिनांक चोवीस रोजी मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाला असताना परत दिनांक पंचवीसच्या सकाळी सदरवाद पुन्हा उपाळला या वादाचे रूपांतर क्षणातच हनामारीत होऊन यात एकोणीस वर्षीय सूरज चंदू घोसले राहणार सिरसो गायरान या युवकाची कुराडीनी अमानुषरित्या मानेवर वार केल्याने जागीच मृत्यू झाला तरी तर इतर सात ते आठ जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली जखमींना मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले असता त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पुढील उपचारार्थ अकोला जिल्हा सरोपचार रुग्णालयात हलवण्यात आले या घटनेमुळे सिरसो परिसर व श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आल्याने या परिसराला छावणीचे स्वरूप आले होते या दोन गटाचे नेहमी भांडण होत असल्याची माहिती पोलिसांना होती की नाही या संदर्भात उलटसुलट चर्चा शहरात सुरू आहे आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास मुर्तिजापूर जवळील सिरसो गायरान तिथे एक वस्ती आहे आपसात सुरत भावांमध्येच काहीतरी घरगुती कारणावरून त्यांच्यात वाद झाले आणि एकमेकांना त्यांनी कुऱ्हाडी काठ्या दगडगोटे याच्याने मारहाण केली त्याच्यामध्ये सूरज चंदू भोसले नावाचा एक एकोणीस ना एक एक वर्षाचा मुलगा त्याला डोक्याला दो कुऱ्हाडीचे दोन घाव आहेत त्या कुऱ्याडीच्या गावामुळे त्या जखमांमुळे त्याचा मृत्यू झालेला आहे त्याला सरकारी दवाखाना मूर्तिजापूर येथे आणलेला आहे आणि त्याचे वडील आणि भाऊ हे पण जखमी आहेत त्यांना अकोल्याच्या सरकारी दवाखान्यामध्ये इलाजासाठी नेलेला आहे आणि याच्यामध्ये जे चार प्रमुख आरोपी आहेत ते आम्ही ताब्यात घेतलेले आहेत सध्या ते आमच्या पोलीस स्टेशनला बसवलेले आहेत एफ आय आर करणं चालू आहे आणि याचं पोस्टमॉर्टम आणि विधी झाल्यानंतर पुढची कारवाई करण्यात येईल याच्यामध्ये तीन जणं जखमी आहेत एक जो मयत झालेला आहे सूरज चंदू भोसले याचे वडील त्याचा भाऊ आणि याची आई तीन जखमी आणि हा माहेर झालेला आहे या परिसरामध्ये काही हा याच्यामध्ये कुराडीने तो मार लागलेला आहे तो कुऱ्हाडी जप्त केलेली आहे त्यानंतर काठी पाईप आणि काय म्हणतात त्याला कुदळ एवढ्या वस्तू जप्त केलेल्या आहेत व्यवस्थित अजून कारण समोर आलेलं नाही पण घरगुती वाद एवढं कळालेला आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा